लाईट गेल्या.
हाय हाय, चला आता मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्याचं भरीत. चला आपण पाहूया. हे बघा, आपण बघा इथे तेल आणि पाण्यात उकळून काढलेले आहेत वांगी आणि इथे कांदा कापून घेतलाय. चला आता आपण वांगी प्लेटमध्ये घेतलेली आहेत. हे बघा, मी तुम्हाला ना एक दाखवते कसं झालेलं आहे. हे बघा, इथं काय झालंय मम्मा? इथे परतून घेते बघा, इथे कसं झालेलं आहे. हे बघा, आपण आता इथे हे बघा लसूण निवडून घेतलेला आहे 2-3 आणि ना कांदा फक्त एक चिरा, तुम्ही जर थोडं बनवलं तर एकच चिरायचा, नाही तर जास्त म्हणजे 2 चिरायचे. आणि लसूणच्या पाकळ्या 1-2 तरी तर पाहिजे. इकडे वांगी. चला आता सकाळ झाली आहे. तुम्हाला मी जे दाखवत आहे ते सकाळचा मेनू आहे. हे बघा, असे कापून घ्यायचे आणि त्याला आहे ना जरा ना हे पण करून बघायचं आहे आपल्याला, शिजलं आहे की नाही. तर हे बघा, आपण आता कोथिंबीर धुवून घेतली आहे. आता आपण ती कापणार आहे.
सगळं त्याली
आपली आता कोथिंबीर बऱ्यापैकी ना कापून झालेली आहे.
थांबा.
तू सांगणार का?
हम्म.
हा,
नाही, तो सांगणार आहे.
सांगणार.
चला आपण 1 चमचा मिरची पावडर टाकू आणि थोडासा
1.5 चमचा.
1.5 चमचा आपण आता मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला पुढे पुढे आता समजेलच आपल्याला काय काय करायचं. आणि लसूण टाकून घ्यायचा.
मीठ.
चवीनुसार.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
सरळ कर व्हिडिओ, सरळ कर मोबाईल, सरळ दिसलं पाहिजे, वाकडं तिकडं नाही आलं पाहिजे व्हिडिओ, अर्धवट नाही दिसलं पाहिजे.
चला आता आपण मिक्सरमधून करून घेऊया. चला आता आपण त्या मिरची पावडर, लसूण, मीठ याची चटणी बनवून घेतलेली आहे.
हे
तुम्हाला आता दिसेनच. आणि कढई ठेवून गॅस चालू केलेला आहे. आहे आपल्याला. हे बघा, आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे. कोणाकोणाची वेगळी पद्धत असते बनवायची, तर मग आमची पद्धत बघा तुम्ही, आम्ही कसं बनवतो. जिरे टाकून घ्यायचे. आणि इकडे वांगी चला आता आपण कांदा टाकून घेऊया. टाकून घ्यायचं आहे.
बघा इकडे ना कांदा आणि ते हे होते.
तेच ना. पेंटांना मी.
हे चालू आहे त्याच्यामध्ये म्हणले तुम्ही.
चालली ती.
अहो ते चालू होते बघा.
हा.
पण हळद टाकून घेतली आहे आपण आणि त्याच्यामध्ये आता ती वाटलेली मिरची टाकून घ्यायची. मिरची टाकून घेतली आहे. आता आपण त्याला परतून घ्यायचं. तुम्हीच बघा आता आम्ही कसं केलं. आणि याच्यानंतर वांगी टाकून द्यायची. बघा इथे वांगी, आता ते आपण त्याच्यामध्ये टाकून देऊया. बघा कसं झालं भरीत. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून देऊया. हे बघा, आपण आता परत कोथिंबीर टाकून घेऊया. छान दिसण्यासाठी, छान लागण्यासाठी, होण्यासाठी झाकण ठेवून देऊया.
आपण बघू म्हणा भरीत.
चला आपण आता झालेलं भरीत बघूया कसं आहे. हे बघा किती सुंदर झालेलं आहे.